Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
घरगुती लहान गणेश मूर्तींचं कृत्रिम हौदात विसर्जन करा, महापालिकेचं आवाहन. शहरातील नदी व तलावांचं होणारं प्रदूषण टाळण्यासाठी नागरिकांनी मूर्ती संकलन केंद्रात जमा करावी किंवा गणेश मूर्ती विसर्जनासाठी उपलब्ध करून दिलेल्या कृत्रिम हौदात घरगुती लहान गणेश मूर्तींचं विसर्जन करावं, असं आवाहन पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं जनसंवाद सभेत करण्यात आलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं दुसऱ्या आणि चौथ्या सोमवारी जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात येतं. यावेळी ड्रेनेज लाईन दुरुस्त कराव्यात, सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्वच्छता राखावी, रस्त्यांचं काँक्रिटीकरण करावं, जमा होणाऱ्या कचऱ्याचं सुयोग्य नियोजन करावं, उखडलेले पेव्हिंग ब्लॉक नव्यानं बसवण्यात यावेत, यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दिशादर्शक फलक बसवावा, रस्त्यांवरील खड्डे वेळोवेळी बुजवावेत अशी तक्रार वजा सूचना नागरिकांनी जनसंवाद सभेत मांडल्या. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं यंदा पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय निहाय कृत्रिम हौदाची व्यवस्था करण्यात आली आहे. मूर्ती संकलन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. तसंच यावर्षी पहिल्यांदाच महापालिकेच्या वतीनं क्षेत्रीय कार्यालय निहाय पंधरा विघटन केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. या विघटन केंद्रावर रासायनिक प्रक्रियेद्वारा शास्त्रोक्त पद्धतीनं मूर्तीचं विघटन करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी नदी व तलावांचं प्रदूषण टाळण्यासाठी विसर्जनाच्या दिवशी महापालिकेच्या कृत्रिम हौदांचा वापर करावा अथवा मूर्ती संकलन केंद्रामध्ये गणेश मूर्ती देऊन सहकार्य करावं, असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.